जीविताला धोका. डोंगरगाव येथील जिल्हा परिषद शाळा जीर्ण, विद्यार्थ्यांच्या जीवाशी होतोय खेळ. Mahagaon तालुक्यातील डोंगरगाव येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण झाल्यामुळे मोडकळीस आली आहे. धोका पत्करून शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचे काम करीत आहेत. यामुळे पालकातून नाराजी व्यक्त होत आहे. याकडे मात्र जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असून जुनी जीर्ण इमारत तात्काळ पाडण्याची मागणी होत आहे. या शाळेची इमारत धोकादायक झाली असून याच इमारतीत विद्यार्थ्यांची शाळा भरावी लागत आहे. स्लॅबला भेगा पडल्या असून स्लॅबसह पूर्ण इमारत ही मोडकळीस आली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेची मराठी माध्यम शाळा ही पहिली ते आठवी पर्यंत असून पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना अशा धोकादायक इमारतीमध्ये धडे गिरवावे लागत आहेत. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांचे आयुष्य धोक्यात आल्याने इमारतीचे बांधकाम तात्काळ पाडण्यात यावे अशी मागणी पालकांसह विद्यार्थी करीत आहेत. या संदर्भात वारंवार शाळा व्यवस्थापन समितीने खासदार, आमदार, शिक्षण मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Yavatmal, गट विकास अधिकारी पंचायत समिती Mahagaon यांना निवेदन देऊन शाळेसाठी नव्या इमारतीचे बांधकाम करून देण्यात यावे अशी मागणी केली आहे. परंतु याबाबत गटविकास अधिकाऱ्यांना माहिती असूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्या जात असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रतिनिधी ZEP news media, Mahagaon.